रडायला लागलं, उठला, सू केली, कपडे चेंज कर.
सू केली त्याने. केले कपडे चेंज केले, कपडे बदलले आम्ही, है ना बाळा?
हा, गुड मॉर्निंग. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा, सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, या व्हिडिओचा पार्ट वन तुम्ही सर्वांनीच बघितला असेल. आता हा पार्ट टू आहे. पूजाची आणि बाळाची आज आपल्या घरी एंट्री होणार आहे, मामाच्या घरी बाळाचं स्वागत. तर त्याच्यासाठी ही सर्व काय आम्ही तयारी केलेली होती. चला आता आपल्याला पूजाला घ्यायला जायचं आहे. तर सागरदादाची इर्टिकाच आणलेली होती. गाडीला पण छान आम्ही डेकोरेट केलेलं होतं, थोडेफार बलून वगैरे लावले होते आणि हॉस्पिटलमध्ये आलो. हां हां, लाव दरवाजा लाव. चला हळूहळू तिकडून घे ना, पप्पा चाले तिकडून. आणि चला. पूजा हॉस्पिटलमध्ये एकटीच होती ना, तर माझ्या मोठ्या सासूबाई तिच्याजवळ थांबलेल्या होत्या तिला सोबत. तर आता वरती हॉस्पिटलमध्ये चालली मी, कारण डॉक्टरांशी बोलायचं आहे, बिल वगैरे करायचं होतं. तर वरती ना डॉक्टरांची कॅबिन आहे. तर मिस्टर आणि मी आम्ही थोडा वेळ आहे ना तिथे डॉक्टरांची वाट बघत बसलो, कारण डॉक्टर घरी गेले होते, जवळच ते राहायला आहे. तर हे डॉक्टर आहे, तर ते आले, मग त्यांच्याशी आमचं बोलणं झालं. तर पूजा पण वरती आली होती बाळाला घेऊन. मॅडमच तर आवरून सावरून आल्या आहे.
लय दिवसानंतर.
बस सोप्या, बस ना इथं, बस इथं. डॉक्टर पूजाला सर्व काही बारीक सारीक माहिती सांगत होते की बाळाला कसं सांभाळायचं, बाळाला कोवळं ऊन द्यायचं, कोणाकडे जास्त द्यायचं नाही, जास्त हाताळायचं नाही ते. तर त्याबद्दल थोडीफार त्यांनी माहिती सांगितली. त्यानंतर बाळालाही त्यांनी चेक वगैरे केलं व्यवस्थित. चला, सरांशी बोलून झालं आहे डॉक्टरांशी. तर डॉक्टर गणेश सरांनी खरंच खूप छान सर्व्हिस दिली आम्हाला आणि पूजा बाळ दोन्ही पण एकदम छान आहे, व्यवस्थित आहे. तर तुम्हाला खरंच धन्यवाद डॉक्टरांना, खरंच खूप म्हणजे खूप सर्व काही छान केलं.
धन्यवाद.
आणि इथे ना भरपूर लांबचे पेशंट येतात. मी ज्यांना पण विचारलं ना, संगमनेर कोणी कुठ म्हणजे खूप लांब लांबचे आलेले आहे आणि खरंच खूप छान आहे. सर्वांना म्हणजे सर्वांशी बोलताना सर्वांनी हेच सांगितलं की डॉक्टर एकच नंबर आहे, म्हणजे खूप पहिल्या महिन्यापासून सर्व काही ट्रीटमेंट इतकी त्यांची क्लिअर आहे. आणि मी पहिल्या महिन्यापासून आली का हिच्यासोबत?
नाही आलं, पहिल्यांदा आलं नाही.
नाही आली. मी शेवटच्या दिवशी पूजासोबत आली.
हम्म.
पहिल्या महिन्यापासून मी त्यांना बघितलं पण नव्हतं, फक्त कॉलवर एकदा बोलणं झालं होतं.
हो हो.
तर मला माहीत पण नव्हतं की ती इतके लहान वयाने आमच्यापेक्षा. मावशीच म्हणायची मला ते कॉलवरती, तेव्हा मला कळालं की हे यांचं वय इतकं कमी असून इतके हुशार आहे आणि त्यांची मिसेस पण डॉक्टर आहे. त्यांनीच त्या पण होत्या पूजाची डिलिव्हरी करताना, त्या आता नाही आहे, त्या घरी आहे. पण मग डॉक्टरांनी मग सर्व काही प्रयत्न करून छान सर्व काही केलं आणि खरंच खूप छान वाटलं. मी पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये आली होती म्हणजे पूजासोबत, याआधी तर नव्हती आली, पण मला छान वाटलं, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला कोणाला जर यायचं असेल तर सिन्नरमध्येच इथे हा हायवे कोणता आहे, नॅशनल हायवे मारुती मंदिराजवळच आहे,
वंजारी वंजारी.
वंजार गल्ली नाही, म्हणजे बस स्टँडपासून पाच मिनिटाच्या अंतरावरतीच यांचं हॉस्पिटल आहे.
हो.
तर खरंच धन्यवाद सर, खूप छान वाटलं, सर्व काही व्यवस्थित झालं. तर आम्ही बाळाला घेऊन जाऊ. चला उठा, आता निघू आम्ही.
पूजाची नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि डॉक्टरांना बिल द्यायचं होतं आम्हाला, पण डॉक्टर आहे ना काही घेत नव्हते पूजाकडून बिल, कारण डॉक्टर डॉक्टरांकडून बिल घेत नसतात असा त्यांचा नियम आहे. पण तरीही आम्ही म्हटलं नाही, आनंदाचा एवढा मोठा क्षण आणि सर्व काही सुखरूप झालं आहे तर थोडं का होईना म्हटलं घ्या डॉक्टर.
काय मग कसं वाटतं?
एकदम जोरात वाटतं, एकदम भारी वाटतं.
हम्म.
द दवाखान्यातून सुटका झाली ना?
कुठं गाडी कोणाची?
सुटका झाली आमची.
तुमच्या जावयांची गाडी आहे, मुलाच्या पप्पाची गाडी आहे
जावयां आमची. हम्म.
बाळाच्या पप्पाची.
बाळाच्या पप्पांची गाडी.
आता आपल्या घरी नेताना मामाची आणि तुमच्या घरी जाताना
तुमची.
आमची.
मी इथून इथंच न्यायची.
हा.
मग
इथल्या इथंच न्यायची आहे. राहुल मामा व्हिडिओ घेतोय का?
चला आलो आम्ही. घे ना पूजा.
चतुर्थीच्या दिवशीच संध्याकाळी पूजाची आणि बाळाची आपल्या घरामध्ये एंट्री झाली. मुलगी घरची लक्ष्मी असते ना, तर माझ्यासाठी तर आजच खरी दिवाळी होती. बाळ घरी आलं, पूजाही सुखरूप घरी आली आणि दोघांचे औक्षण केलं मी. म्हणतात ना, जगातले सुख सर्व एका बाजूला आणि आजी होण्याचा आनंद एका बाजूला खूप मोठा असतो. तर चला आता मस्त बाळाचे पाऊल आहे ना कुंकवाच्या पाण्यामध्ये बुडवायचे, त्याच्या पावलांचे ठसे उमटवायचे. पुढे ना सफेद रंगाचा व्हाईट रुमाल आहे ना तो अंथरलेला आहे त्यावरती. तर बाळाचे हे शुभ पाऊल छोटे छोटे मस्त नाजूक कोमल, थंड लागल्यानंतर बाळ थोडंसं रडायला लागलं होतं पायाला, पण हे बघा किती क्यूट आहे ना बाळाचे पाऊल छोटेसे. आणि हे कुंकू पण केमिकलचं नाही वापरलं मी, हळदीयुक्त कुंकू श्री स्वामी समर्थ केंद्रातून मी आणलेलं असतं ना, त्याचंच थोडंसं पाणी केलं आणि मस्त असे पाऊल उमटवले आम्ही बाळाचे व्हाईट रुमालवरती. आणि बाळाचा आवाज तुम्हाला ऐकू आम्ही, फक्त चेहरा तुम्हाला नंतर दाखवू, कारण बाळ अजून खूप छोटं आहे ना, त्यामुळे. पूजा बेडरूमकडे जात होती, पण म्हटलं थांब बाप्पांसमोर बाळाला एक दोन मिनटं ठेव, बाप्पांची नजर बाळावरती पडू दे आणि नंतर मग तुझ्या बेडरूममध्ये जा. तर घरामध्ये आम्ही सर्व काही पणत्यांची रोषणाई केलेली होती, मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि बेडरूममध्ये पण दिवाणवरती ना थोडं फ्लावर्सचं डेकोरेशन केलं होतं, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे, welcome नाव बाळाच्या पप्पांनीच केलेलं होतं हे सर्व काय. आणि रूम छोटी आहे, पण आम्ही रूम स्टोअर म्हणून बांधलेली होती, पण सध्या पूजाला इथे ठेवतोय. तर पूजाला त्याच रूममध्ये ठेवायचं आहे. आणि एका ताईंची मला काल कमेंट आली होती की रूम वरती आहे का, तर ही रूम आहे ना वरती नाही आहे, मागच्याच बाजूला बांधलेली आहे आम्ही, म्हणून मग आम्ही त्याच रूममध्ये ठेवायचा विचार केला आहे. आणि त्या रूममध्ये मी कलश पूजाही मांडलेली आहे, म्हणजे नवीन रूम होता ना म्हणून. आणि ह्या रूमला आहे ना ऑफ व्हाईट किंवा क्रीम कलरचा रंग छान बसला असता, पण नवीन बांधकामाला आहे ना एकदम भारीतला रंग देता येत नाही, म्हणून आम्ही ना प्रायमर दिला आणि त्यामध्ये थोडीशी पिंक रंगाची टिनर टाकली हलकासा, आणि त्यावरती निळे बलून, निळेचं सर्व काही स्टिकर वगैरे लावले आहे. चला आता फायनली आपल्या बाळाची इथे एंट्री झालेली आहे. पूजाने बाळाला मस्त गुलाबाच्या पाकळ्यांवरती बेडवरती ठेवलं. आणि हे बघा बाळाचा मामा बाळाशी लगेच गप्पा करायला सुरू झाला. राहुलला लहान मुलं खूप आवडतात. वरती पण जावयांनी छान असे मस्त बलून लावलेले होते.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंदाची, आरोग्याची, सुखासमृद्धीची आणि भरभराटीची जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना.
चला, सकाळ झालेली आहे, मी आंघोळ केली, केस धुतले, तीन दिवस झाले ना, तर आता आज आम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे, म्हणजे आजचा दिवाळीचा दिवस, दिवाळी पाडवा. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर सर्वांचीच काही गडबड चालू असेल मला माहिती आहे, फराळ करणं, शॉपिंग करणं, घराची आवरावर सजावट, आमचं पण तसंच काही चालू आहे. आता रात्री आम्ही ना पूजाला आणलं घरी, मग रात्री मस्त झोप वगैरे झाली. बाळ थोडंसं रडत होतं रात्रीतून, त्यामुळे मग त्याला पण थोडंसं घ्यावं लागायचं. आता पूजा आणि बाळ दोन्ही पण रूममध्ये आहे आणि मी ना घराची साफसफाई सर्व आवरली, कारण खूप फुलांचा पसारा झालेला होता ना रात्री. तर हे बघा सर्व काही क्लीन करून घेतलं, सर्व उचललं, फरशी पण क्लीन करून झाली आहे. फुलं आहे ना सर्व काही सुकलेली होती, फक्त बाहेरचं राहिलेलं आहे, तर इथलंच फक्त welcome नाव राहिलेलं आहे, तर हे मी ठेवलं असंच. तर चला, तर आता मी ना चालली मार्केटमध्ये. मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग करायची आहे, काही पूजेचं साहित्य घ्यायचं आहे आणि बाळासाठी पण दोन तीन वस्तू आणायच्या आहे. तर चला माझ्यासोबत आजचाही व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. काय ग रडायला लागलं, उठला, सू केली, कपडे चेंज कर.
सू केली त्याने. केले कपडे चेंज केले, कपडे बदलले आम्ही.
हा,
है ना बाळा?
गुड मॉर्निंग बाळाला,
आजी आली, आजी आली तर लगेच आवाज शांत झाला.
बाळाला गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना पण गुड मॉर्निंग सगळ्या.
आज दिवाळी आहे.
हा, सगळ्यांना हॅपी दिवाळी. हा ना बाळा? हे बघ,
बाळाचा मामा, बाळाच्या मामाची आंघोळ नाही.
वरती घे, वरती घे.
हा?
काय?
अरे आंघोळ कर.
बाळाच्या मामाची आंघोळ नाही अजून. हा ना, हा ना बाळा?
हम्म. हम्म.
आता परत झोपू आपण.
बदलले का कपडे? बदलले त्याचे. सू केली होती का?
हा, बदलले. सू केली होती.
त्याला सू केलेलं अजिबात चालत नाही.
अजिबात ओलं सहन नाही करत.
हा ना.
इतकं सून झोपलेलं होतं.
आणि फुगे नाही ना फुटले?
नाही नाही, फुगे नाही.
आवाजाने ना बाळ डचकतं ना.
हम्म, नाही नाही.
किती फुगे लावले बाळाच्या पप्पांनी. हा, किती छान डेकोरेशन केलं तर बाळाच्या पप्पांनी.
हम्म हम्म, हा ना बाळा? हो हो हो
बस आता तू वरती बस, बस ना वरती. हम्म.
अरे हो.
हो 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 हो.
लाईट लावू लावू का?
नको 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 नको.
हात राहू दे ना डोक्यात.
हा, आहे ना माझं.
नको ना. आज दिवाळी सणाचा दिवस, तर खूप खूप गर्दी होती मार्केटमध्ये, रस्त्याने चालायला सुद्धा जागा नव्हती. इथे आमच्या इथे फुल बाजार भरतो मोठ्या गणपती बाप्पांच्या मंदिराकडे, तर मी तिकडे चालली, म्हटलं थोडेसे फुलं वगैरे घ्यावे आणि थोडासा भाजीपाला शॉपिंग वगैरे करायची होती. गेल्यानंतर बराच वेळ लागला, कारण प्रत्येक शॉपमध्ये गर्दीच गर्दी असायची, कस्टमर असायचे. तर मी एका शॉपमध्ये आली, मला बेडशीट बघायचे होते.
बाळासाठी ना छोटे छोटे बाळा ते शिवून घेण्यासाठी कॉटनमध्येच बघत होते, पण थोडंसं पातळ बघत होते मी. तर हे एक मला आवडलं. तिथून मग मी बेडशीट घेतले दोन तीन आणि पुढे एका शॉपमध्ये आली तर पूजाला टोपी बघत होते. कानाला स्कार्फ वगैरे ती काही बांधत नाही. बऱ्याच ताई म्हणतील की पूजा कानाला काहीच बांधत नाही, पण थोडंसं ना गरम होत होतं, त्यामुळे तिने काही हॉस्पिटलला कान वगैरे जास्त बांधले नाही. पण म्हटलं घरी आल्यानंतर आता थंडीचे दिवस आहे तर तिला मी कॅप घेतली उलनची. आणि त्यानंतर पुन्हा एका शॉपमध्ये आली. चार पाच शॉपमध्ये मी शॉपिंग केली. या शॉपमधून पण मी ना दोन तीन मोठ्या मोठ्या चटई घेतल्या.
झाली का झोप? हा
झाली.
झाली झोप. बापरे किती गर्दी मार्केटमध्ये. हं? किती चटाई घेऊन आले मी. हा हा हे बघ
तीन तीन चटई आणल्या का?
आला का रे?
छान आहे ना ही, भरपूर मोठी.
आला का?
हम्म.
हा,
राहुल तू जाय तिकडच्या रूम मध्ये वाटलं तर.
ठीक ठीक आहे, ठीक
ही पुरल ना इथं
भरपूर मोठी आहे. मग सोफा खाली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे.
छान आहे, जाऊ दे.
आता राहुल एवढी ते डस्टबिन ठेव याच्यावर. चौकोनी वाटत ही. आता
चौकन चौकन.
या
कुठं आहे रे?
भरपूर अशी गर्दी होती मार्केटमध्ये, खूप वेळ लागला आम्हाला.
एवढं चेहरा चांगला नाही ना माझा.
आणि एवढं साहित्य घेऊन यायचं, हात जाम झाले धरून धरून. साबण ठेवायला आणला बाळाला, बाळाचं साबण ठेवायला बॉक्स साबण आहे ना तो बाळाचा साबण ठेवायला आणला.
अरे काही नाही, घरीच करतो मी.
त्यानंतर हे आणलं. पूजा आहे ना ऑनलाईन बघत होती, दोनशे अठ्ठ्याऐंशी ना असंच होतं का?
हम्म. असंच आहे, तेच तीनशे रुपये. छान आहे पण.
हे असं अडकून द्यायचं.
हम्म, त्याला सगळे बाळाचे सगळे लंगोट असं मस्त मस्त वाटते.
आता हे कसं अडकवायचं बघू. भरपूर चिमटे याला.
हम्म.
हे ना दोनशे रुपयाला आणलं मी.
हम्म, भारी ना.
गोल पण होतं एकशे साठला, पण हे म्हटलं बरं आहे चौकोन.
हे त्याच्यात जास्त आहे ना, चौकन.
हे एक आणलं.
हम्म.
चटाई आणल्या मी छोट्या मोठ्या. काय रे तिकडंच आहे पुढं हॉलमध्ये.
ए, तो बेल्ट कुठे आहे माझा?
पण आथरायला बसायला बरं आहे ना.
हम्म.
आता आथरली तेवढीच साईज वाटते हिची. कलर छान आहे ना.
छान आहे.
आणि दारावरच्या ना थोड्या हलक्या राहत्या, मग दुकानातल्या थोड्या कशा ब्रँडेड राहत्या दुकानातल्या शॉपमधल्या.
हे जरा जड. हा. हा.
ही एक आणली आणि ही भरपूर मोठी, ही खूप मोठी हॉलमध्ये आथरायला आणली ही.
हा, ही दिसतेच आहे एवढी मोठी.
ही ना खूप मोठी हॉलमध्ये आथरायला आणली.
छान आहे.
तर ह्याचा प्राइस ही तीनशे ऐंशी रुपयाची.
आणि ही आहे ना, ही पण तीनशे चाळीस, तीनशे चाळीस, ही चारशे पंचवीस, चारशे पंचवीसची. आणि ती ही खाली आकारलेली तीनशे चाळीस. हे आणले. त्यानंतर आहे ना सुपल्या आणल्या दोन, तुझ्या रूममध्ये ठेवायला एक, तिकडे. त्यानंतर हे बाथरूम टॉयलेट ब्रश आणले दोन, चिमटे आणले, चिमटे दाखव. आणि हे पण एक साबण ठेवायचं चांगलं. आणि हे असंच कपडे ठेवायला आणलेले बाळाचे वगैरे, हे अडीचशे रुपयाचे हे. आणि पूजेचं साहित्य पण आणलं, पण ते पुढच्या हॉलमध्ये ठेवलेलं आहे, इकडे नाही आणलं. पूजेचं साहित्य पण बरंचसं घेतलं, शिराई, फुलं, थोडासा भाजीपाला आणला.
दाखव.
नाही ना ते राहिलं दाखवायचं, ते बेडशीट आणि ते दे. हां, हे ना बेडशीट आणलेलं आहे बाळा ते बनवायला. बाळाला असं नरम आणि सॉफ्ट आहे, छान आहे. पण आता याला आहे ना कडेकडे नाही ओरलाक नाही तर पिको करून घेईल मी. पिको करून घेतला का धागे धागे ना निघत नाही त्याचे.
हे काय ग?
बेडशीट तुझ्या गादीवर टाकायला एक, पुढे एक टाकायला. ए पूजा, हे बघ उशीच्या खोळी आहे ना, त्याला घालून घे उशीला.
हं? हा हा, दोन्ही उचलला का?
याच्या उशीच्या खोळी पण आलेल्या आहे. आणि हे एकदम सॉफ्ट आहे, असं कडक नाही आहे.
छान आहे.
एकशे पस्तीसच्या मानाने बरं आहे ना.
छान आहे. नाही, किमतीच्या मानाने क्वालिटी छान आहे.
बाळा त्याचा कलर म्हणजे असं मळखाऊन छान आहे, पिवळा असा थोडा. बाळा ते बनवण्यासाठी ना आणलंय हे मी. तर याचे छोटे छोटे मस्त बाळा ते बनवू बघू ते अजून कपडे बाळाचे. बाळाचं बाळाला ड्रेस आणला आज मी, राहुलने घेतला होता ऑनलाईन, पण म्हटलं चला दिवाळी तर छोटासा एक मस्त असा आकाशी, सर्व आकाशी आकाशी झालंय, म्हटलं मॅचिंग झालं. उद्या पाचशे आहे ना, उद्या घालू आम्ही पाचशेला हा ड्रेस.
हम्म. हम्म.
हां छोटा आहे, छान आहे ना, आकाशी कलरचाच आणला मी. आणि हे सॉक्स, हातातले सॉक्स, पायातले सॉक्स दोन जोड आणले मी, हे पण गुलाबी आणि पिवळा हे आणला. आणि हे छोटंसं टोपडं आणलं बाळाला, टोपडंच नव्हतं बाळाला, हे छोटंसं टोपडं.
हम्म.
तर हे छोटे छोटे बाळाचे कपडे आणले मी. बेडशीट अजून काय आहे? बेडशीट आहे ना, हे बेडशीट भारीतले चांगल्यातले आणले, हे डबलचे, हे सिंगल नाही डबलचे.
बेडशीट लई जड आहे हे.
तुझ्या गादीवर आता टाकून देते एक.
हा, थोड्या वेळाने टाकू बाळ उठल्यावर.
हा बाळ झोपलंय आता, बाळ उठलं का हे टाकून देऊ. अगं आवडतच नव्हते असे बुड्डे बिड्डे राहत्या बाई बेडशीटवर, तसे नव्हतेच. मला काही एक आवडत नव्हतं, पण मग आता गर्दी इतकी, गर्दी किती, हेच घाल मग उशीच्या क याला तुला.
याचा कलर छान आहे आकाशी.
म्हटलं जाऊ दे आता कोणतं तरी घेऊन टाकू.
हे डबलचं आहे, म्हणजे छान आहे.
हम्म.
आथरू आपण थोड्या वेळाने. तुला हे आथर आणि एक मी पुढं आथरते. हे एक पुढं आणलेलं आहे.
हम्म, याचा पण कलर छान आहे.
याला पण उशीच्या खोळी आहे.
उशांच्या खोळी उशांना.
कुशन कवर आलेले आहे याच्यासोबत.
हम्म.
हे बघा कुशन कवर. आणि हे ना याची प्राइस चारशे चारशे रुपये, चारशे रुपयाला एक आहे.
छान आणले ग चारशेच्या मानाने.
चारशे चारशेला आहे. हां, पण मला ना त्याची डिझाईन नाही आवडली एवढी. पण मग आता गर्दीमध्ये आहे ना दाखवत पण नव्हते.
हा, दिवाळीची गर्दी, गावात किती गर्दी असेल.
हां, पण मग हे बरं आहे जरा, बरं आहे आता म्हटलं मरू दे.
हम्म.
आता हे ना मी पुढं आथरते.
एवढं कशाला ओपन करते, लगेच हातरणार आहे.
पुढं मग पुढं गादीला खुळं घालून हे लगेच आथरते. छान आहे, डबल आहे,
छान आहे, छान आहे. आकाश इथे इथे राहू दे.
भरपूर भरपूर मोठं आहे.
म्हणजे सगळं आकाश आकाश झालं ना.
हम्म, ते आकाशी तुझ्या रूमला मॅचिंग झालं ते राहू दे.
हा.
पप्पा झोपलेले अजून, मी गेली तशी झोपली, अजून उठले नाही. मिस्टर खूप दिवसांतून आज आराम करताय, झोपलेले पुढे दिवाणवर. आणि माझी एवढी सर्व शॉपिंग तुम्हाला दाखवली. खूप थकली, खूप दमली मी, रात्रभर पण झोपली नाही. आणि आता या पूजेची मांडणी करायची, पूजेची तयारी करायची आहे. तर चला सर्व आवरून घेते फटाफट. थोडासा आराम करते आधी, मग आवरते. मस्त पाऊस सुरू झालेला आहे सणासुदीचा बाहेर. हे बघा सर्वजण बाहेर सडा रांगोळी करत होते आणि पावसाने हजेरी लावली आहे. खूप हवा सुटलेली आहे बाहेर. जरा वेळ आराम करत होते मी पूजेच्याच रूममध्ये आणि बाळ पण छान झोपले, सुम झोपलेलं आहे आपलं बाळ. <laughs>
लई जोराचा पाऊस आला.
बाळाचा पहिला पाऊस.
बाळाच्या लाईफ मधला पहिला पाऊस आणि बाळ मस्त झोपलंय माझं.
हम्म.
हम्म.
चला आता संध्याकाळ तर झालेली होती, बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि पूजाला आम्हाला चहा बनवायचा होता. चहा पावडरमध्ये मी वेलचीचा चोथा टाकलेला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते चहाची. तर चहा घेतल्यानंतर मग पूजेची मांडणी करायची आहे. थोडा थोडा अंधार पडायला लागला होता आणि आता लक्ष्मी पूजनाची जी पूजा मांडणी तयारी सर्व काही करायची आहे ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.